हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर मस्त छान पूजा झाली आहे आणि आज खूप छान मस्त पूजा झाली. आणि पूजा करताना मी व्हिडिओ काढताना मस्त दोन फुलं पण खाली पडले देवीचे, मी जे लावलेले होते ते पूजे करता वेळेस ठेवलेले होते. तर मस्त छान आशीर्वाद पण भेटला आणि आज मस्त खूप छान पूजा झाली. मी काही डिटेलमध्ये व्हिडिओ नाही बनवला कारण लास्ट टाईम बनवला होता. म्हणलं आज काय पुन्हा तेच दाखवायचं, नवीन काय वेगळं काही केलेलं नव्हतं मी. तर मग पुढच्या वेळेस काहीतरी जर नवीन वेगळं काहीतरी केलं तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आता सामान जे आणलं होतं डीमार्टमधून ते तुम्हाला दाखवते मी पहिले. तो व्हिडिओ तर सेपरेटच दाखवेल तुम्हाला मी. आणि बाकी मग आज पूजा वगैरे काय काय बनवणार आहे, प्रसाद वगैरे ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर सर्व सामान जे होतं ते भरून ठेवलं, फक्त ते dryfruit काढते कारण मला dryfruit चे लाडू बनवायचे आहे. तर उद्या बनवाल म्हटलं, कारण आज खूप उशीर झाला बाकीचे कामं करण्यामध्ये. आणि पिल्लू बघा तुम्हाला दिसत असेल तर चांगली धुतून ठेवलेली कढई आहे, तरी आम्ही बेसिनमध्ये टाकतोय. तर त्याचं म्हणणं असं, भांडे जर खाली असले ना तर लगेच धुवायला टाकून द्यायचे. तर इथं पिशवीमध्ये काजू, बदाम आणि अक्रोड आम्ही इथं बाहेरूनच आणले. ते एक दुकान आहे तर चांगले भेटतात तिथं, म्हणजे एवढं काही स्वस्त पण नाही भेटले. 200 रुपयाचे 250 ग्रॅम आणले बदाम आणि अक्रोड. आणि काजू जास्त महाग होते थोडेसे, तर काजू मला आठवत नाही पण 250 रुपये काहीतरी होते पाव, कारण काजू महागच असतात. तर सर्व जे काय होतं बघ इथं मी काजू, बदाम, त्यानंतर अक्रोड जे होतं याच्यामध्ये माझं जे dryfruit चे कंटेनर आहे त्यामध्ये भरून ठेवलेले आहे. आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये नाही काढले, जेवढे लाडूला पाहिजे आहे तर तेवढेच काढले, 100-100 ग्रॅम, कारण पिल्लू काय राहू देणार नाही, थोडीशी त्याला खायला काढून ठेवेल. आणि असंही त्याला dryfruit खूप आवडतात. बघा आला लगेच. तर मला पिस्ता ते काढायचं होतं, तर त्याला पाहिजे होतं, पण पहिले म्हटले मुगाची डाळ आणि ते होतं ना, तर ते काढून ठेवते. तर कैची घेऊ नको म्हणते, तर घेत असतो म्हणून म्हटलं त्याला कशी लागते तुला दाखवते. तर पण काही घाबरत वगैरे नाही, मुलं तर अजिबात घाबरत नाही. आणि मग इथं मी डाळ जी होती तर ती काढून ठेवली. ह्या ज्या बरण्या आहेत तर ते सगळं घसून सुकून ठेवलेल्या होत्या, म्हणून बाहेर फॅनखाली ठेवल्या थोड्या वेळ. उन्हात ठेवलं तर चांगलंच म्हणलं, बाहेर ठेवल्या असत्या तर थोड्या वेळ, पण एक 5-1 मिनटं तरी मी ठेवल्या होत्या उन्हामध्ये. म्हणजे कसं आपलं डाळ वगैरे जे आहे ना ते खराब होत नाही, पण मग कलर पण जातो खूप वेळ जर उन्हात ठेवलं तर. त्यापेक्षा फॅनच्या हवेशीर ठेवायचे ना, तर छान क्लीन होऊन जातात धुवून. आणि मी यांना साबण लाव म्हणजे साबण आणि घसणी लावून नाही घसत, फक्त पाणी करते, आपलं सोल्युशन बनवते लिक्विड जर असेल तर, आणि त्यानेच धुवून काढते, कारण यांना लगेच असे घसणीचे जे आहे ना चर पडतात आणि मग ते चांगलं नाही दिसत. आणि चांगलं दिसणं म्हणजे मेन म्हणजे काय होतं ना, त्याचा जो कलर आहे बघा तुम्हाला दिसत असेल डिझाईनचा, तो निघून जातो. तर इथं मुगाची बरणी माझ्याकडनं घसून ठेवायची राहिली होती, म्हणून जे पहिले जुने मूग होते ना ते काढून घेतले आणि म्हटलं घसून ठेवता येईल, कारण मूग पण मला त्यामध्ये टाकायचे होते. आणि मग नाही तर मग दुसऱ्या याच्यामध्ये भरून ठेवते आणि वरती असल्यात ना तर आठवण पण राहते खायची किंवा भिजू घालायची.
फ्रीजमध्ये ठेवलं ना तर मग आठवण वगैरे काही राहत नाही. आणि त्यांच्या आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं होतं, कारण बाहेरून आल्यावर मग आंघोळ करावीच लागते. तर इथं साखर थोडीशी काढून ठेवलेली होती, तर ती बरणीमध्ये भरून डब्यामध्ये साखरेच्या भरून ठेवली. आणि नवीन आणलेली आता जे होती तर ती या पिशवीत टाकते, म्हणजे जुनीच आहे शिल्लक, नवीन काही जास्त काही आणली नाही, ती तशीच ठेवली मग. आणि मग आता जी माझी साखरची डब्बा आहे, कंटेनर आहे, तो ना दिवाळीपासून लाडू घातले होते आणि त्यानंतर हे घालते घालते हे चालू होतं. आणि साखरेसाठी मग ती तुम्हाला दाखवली नाही 1 किलोची, त्यामध्ये टाकलेली होती, नाही तर मी साखर यामध्येच भरून ठेवते, व्यवस्थित राहते, जास्त क्वांटिटीमध्ये पण बसते. आणि पहिल्यापासून तोच डबा मी साखरेसाठी केलेला आहे म्हणून मग त्यामध्ये टाकते आहे, तरी पण थोडी शिल्लक राहिली. मग त्याला पिशवीमध्ये जी होती ना तर धाग्याने बांधून ठेवते, म्हणजे हवा वगैरे जाणार नाही, हवा वगैरे काही गेलं नाही तर मग ओलसर होणार नाही, नाही तर मग हवा वगैरे काही गेलं ना आतमध्ये मॉइश्चर पकडलं तर ओलसरपणा येतो तिला म्हणून. तर इथं मी ती जी राहिलेली होती तिथं गाठण देऊन ठेवली. आणि मग साखर बघा भरून ठेवलेलं आहे, तर साखरेच्या बरणीला पण झाकण लावून ठेवते. आणि त्यानंतर मग हे बाकीचं जे काढायचं राहिलेलं आहे माझं तर पिस्ता वगैरे तर ते पण काढून ठेवते. आणि उद्या मी तुमच्यासोबत लाडूची रेसिपी शेअर करेन, तर मग नक्की बघा तो पण व्हिडिओ. आणि त्यानंतर पाणी पण तापलं, तर मग पाणी त्यांना उतरून दिलं, ते पण आले होते आंघोळीला. तर पहिले पाणी उतरून दिलं, आल्यानंतर आंघोळ करायला, कारण बाहेरचे मग आल्यानंतर आंघोळ करायची असते, तर म्हणून तोपर्यंत पाणी उतरून दिलं आंघोळीला. आणि बघा इथं पिल्लूची लगेच गडबड चालू झाली काहीची डबे खोलून. तर हे जे होतं पिस्ता मनुके तर ते पण आणून ठेवले. तर खिसमिस जे आहे ना तर पिल्लूला असे रोज लागतात खायला वरचेवर, म्हणून मग कधी रोज रोज नाही खात, कधी कंटिन्यू आठवण येते, कधी त्याला आठवण नाही येत नाही आणि मला पण आठवण नाही राहत द्यायची. त्यानंतर पिस्ता पण काढून ठेवते, तर पिस्ता त्याला आवडतो म्हणून आणला. आणि लाडू पण बनवायचे आहे मला, तर मस्त मी प्रोटीन रिच असे लाडू बनवणार आहे, तर सर्व काही टाकणार आहे त्यामध्ये, तर मस्त छान लाडू होतील, तर लवकरच शेअर पण करेन मी. आणि मनुके होते ते पण मग कट करून ना तर बरणीमध्ये काढून ठेवते. तुम्हाला म्हटलं ना आतमध्ये ठेवलं डब्यात वगैरे झाकण लावून तर ते लक्षात राहत नाही खायचे, त्यामुळे मग ना तर बाहेरच असं ठेवते समोरच, तर कुठं ठेवते काय ठेवते ते दाखवलेलं पण आहे. आणि ट्रान्सपरंट आहे तर मग लगेच दिसतात पण कशात काय आहे काय नाही, तर खायला पण सोपं पडतं. आणि पिल्लूला ते एकदम सोपं आहे, उभं राहून तिथं डब्यावरती लगेच काढून घ्यायचं प्रत्येक एका प्लेटमध्ये सर्व dryfruit जे त्याला खायचे आहे ते, तर असं त्याचं चालू असतं. तर केकचं आणि पिल्लूची प्रोटीन पावडर जी आहे तर ती ना एकाच कंटेनरमध्ये होती, बरणीमध्ये एअरटाईट, म्हणून मग ते वेगवेगळं ठेवलं, कारण ती सांडत होती. आणि म्हटलं केकचं सामान जे आहे चॉकलेट वगैरे ते पण खराब होऊन जाईल, म्हणून मग ते काढून दुसऱ्या ह्याच्यात ठेवून दिलं, कारण मग खराब झालं तर काही कामात येणार नाही म्हटलं. तर हे मग मी जिथल्या तिथं जे होतं सामान तर ठेवून देते, कारण पिल्लूने घेतलं ना कैची वगैरे तर देत नाही, त्याला म्हणतो ते खाली उतरून तू खा, तर तो तयार नव्हता खाली उतरायला. आणि मग नंतर उतरला आणि मग पुन्हा चढला, तर त्याला म्हणायचं होतं की आणखी पिस्ता दे, म्हटलं एकदा तेवढे खाऊन घे मग दुसरे देते मी.
तरी पण तो आलाच बघा पुन्हा घ्यायला.
सामान भरले, जे जुनं होतं तिनं वरती काढून घेतलं. आणि हे बघा, हे बरणे सगळे इथं पुसून ठेवले ज्यामध्ये सामान भरायचे. आणि पिलूनी बघा कसं करून ठेवलं, झाकणं लावून ठेवले, मी सुकण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता हे ठेवून द्यायचं जाग्यावर आणि सगळं भरून ठेवते आणि काय काय आज नैवेद्य बनवते पण शेअर करते.
तर बघा, सर्व सामान जे होतं ते मी भरून ठेवलेलं आहे. तर सर्वात मेन dryfruit होते आणि बाकीचं डाळ वगैरे साखर वगैरे होते. आणि बघा जिथल्या तिथं ठेवून दिलेलं आहे. तर असं हे व्यवस्थित ठेवलं ना तर ते कधीच जागेवर राहणार नाही, कारण आम्ही अजिबात जागेवर ठेवत नाही. आमच्या पिल्लोचं काम असं आहे. त्यानंतर लगेच स्वयंपाक करायला घेतला, कारण आज मला नैवेद्य बनवायचा होता. आज दुसरा गुरुवार आहे, तुम्हाला म्हटलं तसं सकाळी फक्त दूध आणि साखरेचा नैवेद्य ठेवलेला आणि संध्याकाळी काहीतरी नैवेद्य ठेवून मग आरती वगैरे करायची असते. लास्ट गुरुवारला मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर केलेलंच आहे. म्हणून मग इथं मी खीर बनवते आणि इथं म्हटलं आज फक्त शेवयाची खीर बनवूया. मी तर शक्यतो तांदूळ आणि शेवया मिक्स करून बनवत असते, पण म्हटलं आज फक्त शेवयाची करूया. माझ्याकडनं शेवयाची क्वांटिटी थोडी जास्त झाली तर तो पातेल्यामध्ये मी तूप टाकलं, त्यानंतर शेवया टाकल्या, छान भाजून घ्यायच्या. ते एका ताटामध्ये काढून घेतल्या आणि पुन्हा त्याच्यामध्येच तूप टाकलं आणि मग त्यामध्ये आपल्याला dryfruit टाकायचे आहे. तर मी सगळे इथं कट करून घेतलेले आहे, बदाम त्यानंतर काजू आणि छान परतून घ्यायचे. पहिले मनुके टाकले आणि त्यानंतर मग काजू बदाम टाकून घ्यायचे आणि छान परतायचं. आणि त्यानंतर खोबरं पण होतं, तर खोबरं मला आधीच टाकायला पाहिजे होतं, पण मी नंतर टाकलं. ते पण छान परतून घ्यायचं, छान तेल सुटेपर्यंत, म्हणजे छान गोल्डन ब्राऊन रंगावरती. आणि छान परतून झाल्यानंतर मग आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाण्याची क्वांटिटी तुम्हाला किती खीर बनवायची आहे त्यावर डिपेंड करते. तर इथे मी 1.5 ग्लासभर पाणी टाकणार आहे, कारण मग ते उकळण्यात जळण्यात पण थोडंफार जाईल. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडीशी उकळी होऊ द्यायची, कारण आत्ता ह्या स्टेजला दूध टाकलं तरी पण चालू शकतं, पण मी थोडंसं लेट टाकते आहे, किंवा मग पाणी आणि दूध एकत्र करून टाकलं तरीही चालतं. तर छान गरम झाल्यानंतर पाणी त्या थोडीशी उकळी आल्यानंतर आता मी दूध टाकते आहे. तर दुधाची क्वांटिटी पण तुम्हाला आता खीर किती क्वांटिटीमध्ये बनवायची त्यानुसार तुम्ही प्रमाण घेऊ शकता. त्यामध्ये विलायची टाकली, छान मिक्स करून घ्यायचं आणि तोपर्यंत खीरला उकळी येते तोपर्यंत इकडं मी लगेच नैवेद्य बनवून घेते. नैवेद्य पण बनवले, त्यानंतर चपाती पण लगेच बनवून घेतली. तोपर्यंत खिरीला छान उकळी आली आणि त्यानंतर मग त्यामध्ये मी 0.75 वाटी साखर टाकली, छोटी वाटी आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि तव्यावरती जी चपाती तुम्हाला दिसत असेल ना तर ती पिल्लूनी बनवलेली आहे, पण त्याचं म्हणणं होतं की मला ती भाजून पाहिजे आहे, तर म्हणून भाजून देते. नाही तर मग नाद पण मोडायला नको, तर त्याला पण वाटतं मग आईने भाजत मी बनवलेली चपाती. आणि मी जर चपाती बनवायला लागले ना तो चपाती बनवल्याशिवाय राहतच नाही. आणि त्यानंतर मग इथं गॅस पुसते, थोडंसं गरम आहे, पण मला पण अजिबात गॅस खराब झालेला आवडत नाही स्वयंपाक करताना, पण इकडं तिकडं सांडतंच थोडंफार, किती जरी नाही म्हटलं तरी मग आधीमध्ये असं मी पुसून घेत असते. आणि मस्त खीर इथं जी आहे तर उकळी आलेली आहे. आणि त्यानंतर आपण ज्या शेवया ज्या होत्या भाजून घेतलेल्या तुपामध्ये ते टाकायच्या. थोडीशी क्वांटिटी कमी टाकायची, कारण नंतर शिजल्यानंतर ना ते खीर पूर्ण घट्ट होऊन जाते थंड झाल्यानंतर. मी एवढ्या लाचच्या नव्हते टाकायला पाहिजे, पण मला वाटलं पातळ आहे आणि शेवया आणि अजून भरपूर पातळ खीर आहे म्हणून मग मी टाकले आणि खीर झाली खूप घट्ट. तर पहिल्यांदाच माझ्यासोबत असं झालं, तुमच्यासोबतही असं होतं, कारण मी कधी फक्त शेवयाची खीर कधी बनवत नाही, मला इतकी काही आवडत नाही, पण म्हटलं चला आज बनवूया आणि मग असं होऊन गेलं. तर इथं मी छान आता शेवया ज्या होत्या त्या खीर टाकून घेतलेल्या आहे, छान मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनटं कमी गॅसवरती छान उकळी काढून घ्यायची. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ हे टाकायलाच पाहिजे, म्हणजे त्याची टेस्ट आणखी छान लागते. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, कारण मला काढायचे होते भजे, आज नैवेद्य बनवायचं आहे महालक्ष्मीला, त्यामुळे तर सर्वात आधी इथं पापड्या ज्या होत्या त्या तळून घेतल्या, कारण ह्या पापड्यांनी आणलेल्या होत्या. म्हणलं इकडे तिकडे पडण्यापेक्षा ना खाऊन संपवलेलं बरं, त्यामुळे तळलेल्या पिल्लू पण खाईल म्हटलं. आणि 2-3 कुरडई पण तळून घेतल्या, कारण कुरडई जर म्हटलं तळायचं तर कुरडई भजे जे आहे खीर चपाती तर नैवेद्याला लागतं, त्यामुळे कुरडई तर तळायलाच पाहिजे, कुरडईशिवाय नैवेद्य पूर्ण होतच नाही. आणि त्यानंतर मग कुरडई काढल्यानंतर भजे काढते आहे, इथं नैवेद्याला पण होईल म्हटलं आणि लगेच नैवेद्य दाखवता येईल. आणि त्यानंतर मग लगेच जेवण करायला तर इथं तेल छान गरम झालेलं होतं आणि मग मी पटपट जे होते तर भजे सोडून घेत आहे. आणि भजेमध्ये मी फक्त काय टाकलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे ते टाकले, ओवा टाकलं, चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर सोडा, खूप मोठे मोठे भजे पाहिजे असेल तर सोडा टाकू शकता, नाही टाकला तरी चालतो. थोडंसं गरम तेल टाकलं ना तर तरी पण मस्त आपले भजे जे आहेत ते खुसखुशीत छान होतात. बाहेरच्या गाड्यावरच्या भज्यासारखे जर सोडा टाकला तर त्यापेक्षाही छान होतात. तर नक्की सोडा एकदम किंचितभर टाकायचं, एकदम थोडासा, 2 दाणे साखरेचे पण नाही, तर एवढंच टाकायचं. छान मस्त इथं भजे बघा किती सुंदर झालेलं आहे, एकदम मस्त सॉफ्ट आणि जसे आपण बाहेर खातो ना तर त्याच पद्धतीने होतात. तर मग मस्त इथं मी भजे जे आहे तर दुसरे पण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. दुसरा घाणा तर 2च घाणे आहे, जास्त काही भजे पण काढायचे नव्हते. त्यानंतर हे भजे काढून घेतले आणि आता मी पहिले नैवेद्य दाखवते, आरती करणार आहे आणि मग त्यानंतर बाकीचे राहिलेले भजे जे होते ते काढून घेणार आहे.
नाही खायचं बापाला? मग कोण खाईल? बोलून खाईल? बाप्पा खायचे.
बाप्पा
नाही तुला दुसरं.
इथं पिल्लूचं म्हणणं होतं की बाप्पाला नको, मला पण दे. म्हणलं मग पहिले बाप्पाला ठेव, नंतर तुला देते किंवा मग बाबा देतील तुला, थांब आरती वगैरे करू दे. पण त्याचं म्हणणं होतं की नाही मला पण पाहिजे, कारण त्याला पण भूक लागली होती. आणि म्हटलं आरती वगैरे केल्यावर जेव तू, तर नाही तर मग तुझ्या हाताने नैवेद्य ठेव, असं आमच्या दोघांचं चालू होतं. तुम्ही थोडंफार तर तुम्हाला मी ऐकवलं पण आहे, त्यासाठीच इथं नैवेद्य ठेवला. तसं पूर्ण ताट पण भरून ठेवणार आहे मी, पण पहिले म्हटलं एकदा सर्व देवांना नैवेद्य ठेवून द्या. आणि मस्त ताट जे होतं तर देवीसाठी बनवून ठेवलेलं आहे, पण मग तेच पिल्लू ना घेईल म्हणून मग मी ना आणलं नव्हतं.
इकडं देवापुढं ठेवण्यासाठी. तर आरती करायची वेळेस घेऊन येते. पहिले दिवा वगैरे लावून घेतला आणि मग त्यानंतर अगरबत्ती लावली, धूप लावलं आणि अगरबत्ती दिवा लावलं ना तर घरामध्ये एकदम प्रसन्न छान वाटतं, मन एकदम मस्त छान वाटतं. घरामध्ये एकदम वातावरण पण मस्त छान प्रसन्न होऊन जातं, घरामध्ये शांतता असते आणि खूप मनाला मस्त छान वाटतं. असं पूजा वगैरे घरामध्ये जर असेल ना तर मग इथं मी नैवेद्य दाखवला आणि लगेच आरती करायला घेतली.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
मंगलं भगवान विष्णू मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडलीकाक्ष मंगलाय तनोहरे.
मंगलं भगवान विष्णू मंगलं मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते.
सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
तर मस्त छान आरती केली. त्यानंतर आरती केल्यानंतर ना पहिले आरतीच्या वरती पाणी फिरवायचं, त्यानंतर सर्व देवांना आरती द्यायची, मग आपण आरती घ्यायची. तर मी पण सर्व देवांना इथं आरती दिली, देवीला दिली, सगळे बाजूंनी आरती देऊन घ्यायची. त्यानंतर मग आपण आरती घ्यायची. आणि मग आता इथं मी तुम्हाला दाखवते, ताट करून आणलेलं होतं तर मग ते देवाला देते. पिलूला पण आरती दिली, कारण त्याला जास्त ना कापूरला मी एक वडी जास्त टाकली तर खूपच जास्त जाळ होत होता, मग त्याने काही घेतली नाही आणि त्याला फक्त ते अगरबत्ती लागते तिथं लावण्यासाठी देवाजवळ, दुसरं काही पाहिजे नसतं. तर इथं जे होतं ते नैवेद्य भजे, कुरडई, पापड, चपाती, तर देवाला नैवेद्य दाखवला आणि असं त्यांना जो होतं तर भोग जो लावतो ना आपण खायला त्यांना द्यायचं. कोणतंही देव असू दे, कधीही नैवेद्य ठेवताना नैवेद्याला आपण पाणी फिरवायचं. आणि मस्त छान इथं आमची पूजा झाली आजची. आणि घरामध्ये तुम्हाला म्हटलं ना मस्त छान असं पूजा आरती केली ना घरामध्ये एकदम प्रसन्न छान वाटतं आणि सगळ्या गोष्टी मस्त शांततेत होतात, चिडचिड वगैरे काही जास्त होत नाही. तर अशी आजची मस्त छान माझी महालक्ष्मीची पूजा झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.